WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मुंबई संचलित आणि साने गुरुजी कथामाला कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने सत्तावन्नवे राज्य अधिवेशन कोल्हापुरातील ऐतिहासिक दसरा चौक येथील मुस्लिम बोर्डिंग हॉलमध्ये शनिवार दिनांक बावीस मार्च आणि रविवार दिनांक तेवीस मार्च रोजी संपन्न होत आहे. या राज्य अधिवेशनासाठी राज्यभरातून पन्नासहून अधिक विचारवंत आणि सातशेहून अधिक साने गुरुजी प्रेमी विचारांचे धारकरी उपस्थित राहणार असल्याची माहिती आंतरभारती शिक्षण मंडळाचे सचिव एम एस पाटोळे आणि साने गुरुजी कथामाला मुंबईचे राष्ट्रीय उपाध्यक्ष हसन देसाई यांनी दिली. वि स खांडेकर प्रशाला येथील आयोजित नियोजन बैठकीत ते बोलत होते. साने गुरुजी यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षात सत्तावन्नवे राज्य अधिवेशन कोल्हापुरात होत असून अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचे राष्ट्रीय अध्यक्ष शामराव कराळे यांच्या अध्यक्षतेखाली होत असल्याच्या समारंभाचे उद्घाटन कोल्हापूरचे खासदार श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या हस्ते होणार आहे. या अधिवेशनास शिवाजी विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर माणिकराव साळुंखे, दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या बेळगावच्या अध्यक्षा सरोज पाटील, अखिल भारतीय साने गुरुजी कथामालेचे विश्वस्त मोहनराव मोहाडीकर, आमदार अरुण लाड, प्राध्यापिका कमलताई परुळेकर, रयत शिक्षण संस्थेच्या दक्षिण विभागाच्या अध्यक्ष एम बी शेख, आंतरभारती शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षा आणि साने गुरुजी कथामालेच्या उपाध्यक्षा पल्लवीताई कोरगावकर, अध्यक्षा सुचेताताई कोरगावकर, उपाध्यक्ष जिनरत्न रोटे, संजीवभाई परीख, रवी मुळीक आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आत्तापर्यंत महाराष्ट्रात एकावन्न व महाराष्ट्राबाहेर पाच अशी एकूण छप्पन्न अधिवेशन आत्तापर्यंत संपन्न झालेले आहेत. अधिवेशनास येणाऱ्या प्रतिनिधींची निवास व भोजनाची सशुल्क व्यवस्था संयोजन समितीमार्फत केल्याची माहितीही हसन देसाई यांनी दिली. या बैठकीस संचालिका नेहा कानकेकर, भरत अलगौडर, मुख्याध्यापक संजय सौंदलगे, रंगराव कांदळकर, वृषाली कुलकर्णी, राजाराम संकपाळ, मारुती शिनगारे आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.